मी तुम्हाला सांगतो की आत्ता जवळपास आपण दोनशे एकोणचाळीस मिलियन मेट्रिक टन हे आत्ता भारताचं उत्पादन आहे. पंचवीस टक्के हा पूर्ण जगाचं प्रोडक्शन भारत करताना आपण एक नंबरवर आहोत.
भारत करताय. बरोबर आहे.
दोनशे पन्नास दोन हजार पन्नास मध्ये आपलं ध्येय आहे की आपण दोन जवळपास सहाशे अठ्ठावन्न मिलियन मेट्रिक टन उत्पादन, म्हणजे तीन पटीनं आपण दूध वाढवणार आहोत. सहाशे अठ्ठावन्न पर्यंत आपण जातोय. तर याच्यामध्ये एवढा मोठा स्कोप आहे की तुम्हाला तुम्हाला नुसतं विचार करताना फक्त डेअरीचं बघ करू नका, ऍग्रिकल्चरमध्ये पर स्क्वेअर फूट तुम्हाला ज्यावेळी सुपर नेपियर नेपियर गवत लावणार त्याचं प्रोडक्टिव्हिटी कशी वाढेल.
बरोबर आहे.
कारण आज तुमच्या जमिनीचा जर विचार करायला गेला तर टोटल प्रोडक्टिव्ह लँडच्या नऊ टक्के तुम्ही ग्रीन फॉडर करता. जर तुम्हाला सहाशे अठ्ठावन्न मिलियन मेट्रिक टनवर जायचं असेल तर तुम्हाला वीस ते हा वीसच्या पुढे तुम्हाला क्रॉपलँड करा, म्हणजे तुम्हाला मनुष्य प्राण्यामध्ये आणि जनावरांच्या मध्ये खाण्यासाठी स्पर्धा लागेल.
अठरा ते वीस, वीसच्या प्लस. बरोबर आहे.
त्यामुळे तुम्हाला दुधाची उत्पादकता पर ॲनिमल, त्याचं फीड कन्व्हर्जन रेशो हा वाढलाच पाहिजे. पण त्याचबरोबर तुमची शेती एकरावर नाही करून चालणार सर, तुम्हाला ती स्क्वेअर फुटावर केली पाहिजे, तरच तुम्हाला चांगल्या पद्धतीनं त्याचा उपयोग होईल.
बरोबर आहे. अगदी बरोबर.
आणि म्हणून याच्यासाठी यंगस्टर, आता जुनी पिढी गेली, त्यांनी ट्रेडिशनल म्हणजे पारंपरिक पद्धतीने दुधाचा व्यवसाय केला, आता तुम्हाला तो बदलावा लागेल.
बरोबर आहे.